ही काळी आई.
नमस्कार, मी सौरभ गाटे, नेक्सा या कंपनीचा कराड तालुक्याचा प्रतिनिधी. आज आपण विहे या ठिकाणी आलेलो आहोत. अ, शहाजी शेडगे म्हणून आपले शेतकरी आहेत, त्यांनी त्यांच्या उत्पादनासाठी नेक्सा कंपनीचे खत वापरले होते. त्यांच्याकडून आलेला रिझल्ट जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव शहाजी शंकर शेडगे, अ, राहणार मी विहे. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस शेहेचाळीस शहाण्णव एकतीस. तर नेक्सा कंपनीचे मी चौदा अठ्ठेचाळीस हे प्रॉडक्ट वापरले आहे. दुसऱ्या कंपनीपेक्षा नेक्सा कंपनी ही सर्वात चांगलं उत्पन्न, फुटवा, काळोखी आणि पानांना शायनिंग ही भरपूर प्रमाणात चांगली आहे. या तरी नेक्सा कंपनी ही चांगली प्रोडक्ट आहे या नेक्सा कंपनीचं. तरी सर्व शेतकऱ्यांना एकच नंबर ती विनंती करतो की चौदा अठ्ठेचाळीस हे नेक्सा कंपनीचे चांगलं प्रोडक्ट आहे. तरी सर्वांनी नेक्सा कंपनीचे हे प्रोडक्ट, सर्व प्रोडक्ट वापरा, ही नम्र विनंती.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई.